गडहिंग्लजमध्ये मोहम्मद रफींच्या 100व्या स्मृतिदिनानिमित्त संगीत रजनी संपन्न. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या आयोजनाला रफीप्रेमींनी लावली हजेरी. क्या हुआ तेरा वादा ते आज मौसम बडा बेईमान पर्यंत गाजलेल्या गाण्यांची बहार. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सुप्रसिद्ध पार्श्वगायक मोहम्मद रफी यांच्या 100व्या स्मृतिदिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे आयोजित भव्य संगीत रजनीला रफीप्रेमी नागरिकांचा प्रचंड उत्साह लाभला. या खास कार्यक्रमात रफींच्या सुवर्णकाळातील गाजलेल्या गाण्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमात क्या हुआ तेरा वादा, तेरी बिंदिया रे, ओ हसीना जुल्फोवाली, चौदहवी का चांद आणि आज मौसम बडा बेईमान यासारखी गाणी सादर करण्यात आली. रफींच्या आवाजाने भारावलेल्या या गीतांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. सदर कार्यक्रमास लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलचे अध्यक्ष रफिक पटेल, सचिव आलोक तेलवेकर, विरूपाक्ष पाटणे, डॉक्टर सदानंद पाटणे, डॉक्टर अजित पाटोळे, डॉक्टर किरण खोराटे, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, दीपक कोळकी, सुनील गुरव, सुरेश कोळकी तसेच रफीप्रेमी गायक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन अतिशय कौतुकास्पद ठरलं असून गडहिंग्लजवासियांनी मोहम्मद रफींच्या संगीताला अर्पण केलेला हा अनोखा भावपूर्ण आदर त्यांनी कायम स्मरणात ठेवला.